दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निफाड तालुक्यातील संभाजीनगर महामार्गावर असलेल्या नैताळे येथे म्हसोबा महाराजांचा यात्रा उत्सव सुरू आहे. अखंड पंधरा दिवस हा यात्रा उत्सव सुरू राहणार असून येथे सर्रासपणे अवैधरित्या मद्य विक्री सुरू आहे. याचा नाहक त्रास महिला तसेच ग्रामस्थांना सहन करावा लागतोय. यामुळे परिसरातील संतप्त महिलांनी नैताळे police चौकीवर मोर्चा काढून निफाड पोलिसांना या संदर्भात निवेदन दिलंय. अवैधरित्या सुरू असलेला मद्य विक्रीचा धंदा तात्काळ बंद करावा व विक्रेत्यांकडून होणाऱ्या दमबाजीला आळा घालावा अशी मागणी या निवेदनामार्फत करण्यात आली आहे. नैताळे ग्रामपंचायतच्या ग्रामसभेत दारूबंदी ठराव सर्वानुमते पास करण्यात आलाय, तरी देखील येथे सर्रासपणे मद्य विक्री होत असल्याने नागरिक आश्चर्य व्यक्त करताय. तसेच मद्य विक्रेते महिला व नागरिकांवर दमदाटी करत असल्याने नागरिक संताप व्यक्त करताय. दरम्यान शहरात अवैध धंद्यांवर कारवाया सुरू आहे, मग ग्रामीण भागच काय असा संतप्त सवाल देखील ग्रामस्थ विचारताय. तसेच या यात्रा उत्सवात सर्रासपणे अवैधरित्या मद्य विक्रेत्यांवर लवकरात लवकर कारवाई करण्यात येण्याची मागणी करण्यात येते. आता police या सर्वाला आळा कधी घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.